वृत्त विभागातर्फे प्रस्तुत यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत. यवतमाळ जिल्हा परिषदेच्या वसंतराव नाईक सभागृहात जिल्हा विकास समन्वय आणि संनियंत्रण समितीची बैठक समितीचे अध्यक्ष खासदार संजय देशमुख यांच्या अध्यक्षतेत आयोजित करण्यात आली. केंद्र शासनाच्या वतीनं अनेक लोकोपयोगी योजना राबविण्यात येतात. या योजनांची जिल्ह्यात प्रभावी अंमलबजावणी करा, विकास कामे करताना अनावश्यक विलंब होऊ नये, तसंच कामे गुणवत्तापूर्वक करा, असे निर्देश खासदार संजय देशमुख यांनी दिले. यवतमाळ जिल्ह्यातील नवीन निरीक्षण गृह बालकांसाठी आवश्यक सुविधांनी युक्त असून बालकांना आनंददायी आणि सुरक्षित वातावरण मिळेल असा विश्वास जिल्हाधिकारी विकास मीना यांनी बाल न्याय यंत्रणेच्या त्रैमासिक आढावा बैठकीत व्यक्त केला. ही बैठक न्यायमूर्ती इन व्ही न्हावकर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सभागृहात पार पडली. जिल्हाधिकारी मीना यांनी त्वरित इमारतीची पाहणी केली आणि उपलब्ध सुविधा, गरजा आणि भविष्यातील वापर याची सखोल तपासणी केली. राज्यातील पहिली सर्व सुविधायुक्त मॉडेल इमारत असलेली ही वास्तू अत्यंत प्रशस्त असून इथं रिक्रिएशन हॉल, संगणक कक्ष, वाचनालय, इनडोअर गेम्स, व्यायाम आणि अन्य उपक्रमांसाठी स्वतंत्र व्यवस्था उपलब्ध आहेत. यवतमाळ जिल्ह्यात दूध उत्पादन वाढवून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं, आधुनिक दुग्ध व्यवसाय तंत्रज्ञान पुरवणं आणि ग्रामीण भागात रोजगार निर्मिती करणं या प्रमुख उद्दिष्टांसाठी विदर्भ आणि मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोनची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. जिल्ह्यात दररोज सुमारे एक लक्ष नव्वद हजार तीनशे पासष्ट लिटर दूध उत्पादन होत असून एक लक्ष चौदा हजार पाचशे त्र्याण्णव लिटर दुधाची कमतरता आहे. पहिल्या टप्प्याच्या यशस्वी अंमलबजावणीनंतर सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार दुसऱ्या टप्प्याला मान्यता देण्यात आली आहे. यवतमाळ जिल्ह्यात स्वस्थ नारी सशक्त परिवार या उपक्रमाचा प्रारंभ पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते दिग्रस इथल्या ग्रामीण रुग्णालयात झाला. महिलांच्या आरोग्य संवर्धनासाठी हा उपक्रम महत्वाची भूमिका बजावेल असा विश्वास राठोड यांनी व्यक्त केला. आयुष्यमान भारत योजना आणि पंतप्रधान मातृवंदना योजना यांच्यामार्फत समाजाला आरोग्यपूर्ण, सुरक्षित आणि सक्षम बनविण्याचं कार्य सुरू आहे. त्याच धर्तीवर हे अभियान हाती घेतलं आहे. या अभियानाअंतर्गत महिलांच्या सर्वांगीण आरोग्य सुरक्षेसाठी तज्ज्ञांच्या उपस्थितीत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यवतमाळमध्ये सेवा पंधरवडा निमित्त नागरिक हाच केंद्रबिंदू मानून अधिकाधिक लोकाभिमुख उपक्रमांची अंमलबजावणी करण्यात आली. हा उपक्रम केवळ मर्यादित कालावधीपुरता न ठेवता सातत्यानं राबविण्याचे निर्देश पालकमंत्री संजय राठोड यांनी दिले. प्रशासनानं नागरिक केंद्रित सेवा वेगवान आणि पारदर्शक करण्यासाठी विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले. या उपक्रमांमध्ये नागरिकांच्या स्थानिक गरजा पूर्ण करण्यासाठी प्रमाणपत्र वाटप, सातबारा वितरण, महसूल अदालत आयोजित करणं आदींचा समावेश होता. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात शेती, घरे, पिकांचे नुकसान झाले. एकही नुकसानग्रस्त नागरिक मदतीपासून वंचित राहता कामा नये असे स्पष्ट आदेश पालकमंत्री संजय राठोड यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल भवन इथं आयोजित बैठकीत यवतमाळ जिल्ह्यातील अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीचा आढावा राठोड यांनी घेतला. यावेळी त्यांनी बाधित शेतकरी आणि नागरिकांना तत्काळ मदत मिळावी तसंच पंचनाम्याची प्रक्रिया तातडीनं पूर्ण करावी असे स्पष्ट निर्देश दिलेत. तसंच या आपत्कालीन परिस्थितीत एकही पात्र नागरिक मदतीपासून वंचित राहू नये याची काळजी प्रशासनानं घ्यावी असे निर्देश दिले.
जपान इथे महाराष्ट्र राज्याचे प्रतिनिधित्व करण्यासाठी शासकीय दौऱ्यावर गेलेले राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी यवतमाळ जिल्ह्यातील त्यांच्या मतदारसंघात झालेल्या पूर आणि अतिवृष्टी संदर्भात ऑनलाईन आढावा घेतला. पुसद महागाव या तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. शिवाय रस्ते, पूल आणि वीज पुरवठा याबाबतही नुकसान झाल्यानं नागरिकांना प्रशासनाची तत्पर सेवा मिळावी यासाठी मंत्री इंद्रनील नाईक यांनी जपान इथून अधिकाऱ्यांसोबत ऑनलाईन बैठक घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यवतमाळमध्ये नियोना इथल्या दीनदयाल प्रबोधिनीला भेट देऊन या ठिकाणी संस्थेतर्फे चालणारे सेंद्रिय शेतीतील प्रयोग समजून घेतले. त्यांनी प्रबोधिनी परिसरातील गोशाळा आणि दुर्मिळ देशी बियाणांच्या प्रदर्शनीचं पाहणी केली. यावेळी पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या अर्धाकृती पुतळ्याला त्यांनी माल्यार्पण केलं. यवतमाळ येथील दीनदयाल सेवा प्रतिष्ठान यांच्या वतीनं आयोजित पंडित दीनदयाल उपाध्याय जयंती समारोहाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. समाजातील गोरगरीब, वंचित, दुर्बल घटकाला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणून त्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी पंडित दीनदयाल उपाध्याय यांनी आपले संपूर्ण जीवन वेचले. त्याचा एकात्म मानवदर्शन आणि अंत्योदयाचा संदेश सर्वदूर पोहोचवण्यासाठी दीनदयाल सेवा प्रतिष्ठान हे प्रतीक ठरले, असे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यवतमाळ शहरातील अवधूतवाडी पोलीस स्टेशनला भेट देऊन तिथल्या व्यवस्थेची पाहणी केली. पोलीस प्रशासनातर्फे सत्तावीस लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांच्या निधीचा धनादेश पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहायता निधीच्या नावे यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांना सुपूर्द करण्यात आला. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पोलीस स्टेशन आवारात वृक्षारोपणही करण्यात आलं. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत.